दीदू.
चला, इथे बघा, नेहमी आमचा चॅलेंज असतो, होमस्टेमध्ये जास्त गेस्ट नसले ना की आम्ही दिलूला आणि भाईला आपल्या होमस्टेमध्ये नेतो, कारण जास्त गेस्ट असेल तर दिलूसाठी जर दरवाजा उघडा राहिला तर 2-4 वेळा ती बाहेर पळाली होती. त्यामुळे तिला मग इथे सेफर साईडला इथे ठेवायला लागतं. दिलूमुळे आम्ही हा फ्लॅट इथे ठेवलेला आहे. दिलूला केजमध्ये तर मोठ्या केजमध्ये तर राहायची सवय नाही, ठेवून बघितलेला पण ती एकदम जास्त ओरडायला लागली, म्हणून तिला असं ओपन पाहिजे फिरायला. पण आता बघा, होमस्टेला नेतोय कारण गेस्ट नाही 3 दिवस. नेहमी इथून तिथे जाताना आम्हाला लेट होत नाही, आमची पॅकिंग होऊन सर्व झालेलं आहे. नेहमी ती अर्धा तास तरी ती लावते, आतमध्ये ती येत नाही. आता बघा, हे बॅग इकडे ठेवलेली आहे. दिलू.
ओमकार, बाहेर जाईल ती. भाई, बाहेर दार लावा.
बघ कशी हुशार आहे बघा ती.
दिलू, चल ग, ये, चल बाहेर ये. ओमकार, त्रास अजून हे करेल ती.
हा, आता तिथे गेली ना, आता तिला तिथे पळायला कुठे नाही. आता ती माझ्या हातात येणार बघ.
हळू हा, हळू.
ती बघते तिथे कुठे जायचं. आता तुमच्या येईल बघा, इकडे कुठे नाही, जागा नाही बघा तिला जायला. बघा, नाही ना तरी.
दार तोंडात ना ढकलेल ती, दार तोंडात ना.
नाही, आता तुम्ही फक्त पाठी जाऊ, नाही तर तुमच्या अंगावर येईल ती. तिचा रिॲक्शन बघा.
ओमकार, नको, गप ओमकार. दिलू, बस बाबू, बाबू थांब, बाबू थांब. हा, थांब. हा, लाव इकडचं लाव. दिलू बंद.
सक्सेसफुली आमची दिलू, सक्सेसफुली दिलू. हे थर्ड अटेम्प्ट आहे माझा, थर्ड अटेम्प्ट. पहिले दोन अटेम्प्ट कॅप्चर करताना आलं, ती जात नाही, अशी पळाली लवकर.
हा, चला चला चला, सरळ हो, सरळ हो. हा.
चला.
वारी लावली बघा.
हा, चला, इकडे दाखवते सर्व. आम्ही क्लोज बीस करून जातो बा. फक्त फ्रीज चालू असतो आमचा. आणि इथे बघा, आम्ही जे लाडू बनवले होते ना लाडू, ते इथे आम्ही भाईसाठी आणून ठेवले होते, पण आपल्या घरी पण आहे. हे इथेच राहू द्या, मेथीचे लाडू.
आता दिदू लाडू खाईल तिकडे जाऊन.
दिलो काय?
दिदू लाडू खाईल तिकडे जाऊन.
करू बंद.
चला, बसलात. दिल कुठे?
ही काय खाली आहे.
दिलू, ए दिल. दिलूला खाली बसवलंय बघा. दिलू दिसते काय दिलू? चला.
गाडीला लागला बघितला
काय?
कोणाच्या?
त्याच्या फोर व्हीलरच्या.
काय लागलं?
ठोकली ऍक्टिव्हावाल्यांनी, ठोकली पाटणं, ब्रेक मारला तर फोर व्हीलरला लागली.
कधी आता?
हा, आहे का बाजूला बघा.
म्हणजे कोणाचा ऍक्सिडेंट झाला बघितलंस तू?
ऍक्सिडेंट नाही झाला काय?
म्हणजे कोणी कोणाला ठोकलं?
बाईकवाल्यांनी पाटणं ब्रेक जोरात मारलं ना, तर ते फोर व्हीलरला पाठी लागली जरा.
हा. अच्छा, आणि इथे आता बस उभी होती, बस.
हा.
एक मॅडम ड्रायव्हिंग करत होत्या, टर्न मारला ना असा ओव्हरटेक केला, ती काचच तुटली ही वाली साईडची.
काय बोलतो?
हा.
बापरे, आणि तिकडे कारला लागला.
म्हणजे दोन्ही आता एक सेम टाइम मध्ये मी पण एक बघितलं टच झालेला आणि काजलने पण बघितलं, म्हणून तुम्हाला सांगितलं.
हो, दिलनी पण बघितला, दिल पण बोलते बघितला मी पण. हळू बाई, हॉर्नबिन मारत चला हळूहळू.
पण माझी सांग की एक वर्ष ती गाडी चालवली, ही आता एक वर्ष चालवली, तुला असं वाटतं मी कधी
नाही, आपण सेफ राहिलं, सेफली ड्राईव्ह केलं तर समोरचा पण सेफ राहील.
बघा कोणाला ओव्हरटेक करायचं त्यांना जाऊ दे. बघा आता बघा बाईकवाल्याला ओव्हरटेक करायचं मला, ठीक आहे जावा, मी लेफ्टने त्यांना वे दिलं. आपला ड्रायव्हिंग करताना इगो आपण आपल्या साईडला ठेवायचं बस.
होय.
ओव्हरटेक केला करू द्या, ज्यांना वे द्यायचा असेल तर वे द्यायचा. बघा समोरच्या रिक्षावाल्याला जायचं होतं, ब्रेक दाबलं गेल.
गेला.
हा हायवे असेल कोण नाही तेव्हा मी स्पीडमध्ये जातो, म्हणजे 80-100च्या.
हा, कोण नसेल आजूबाजूला तेव्हा.
कोण नसेल नाही तर नाही.
दिलू पण बोलते, मी पण चालवते गाडी. हो. आता दिलू कुठे चालली?
इंजिन चालू असेल ना की दिलो मामा मामा करत असते.
हा, ते तिला दिसत नाही ना काय.
हो.
हो, झालं तर चला, आलं घर.
ए बाबू, बुबू बोले कुठे गेले बुबू? हा कुठे गेलेला बुबू? कुठे गेलेला नाही माहिती. अरे <laughs> चालू, तू अशी माणसासारखी का बोलते? हा तू तर फिमेल डॉग आहे ना कालू. ही बा आमची कशी बुबू बोलते. बुबू आम्ही कुठे गेलो होतो? हा बुबू आम्ही कुठे गेलो होतो नाही माहिती. आम्ही दिलूला आणायला गेलो होतो. आता दिलूला फक्त आम्हीच आणू शकतो, मीच घेऊ शकतो, बाकीच्यांना नाही. बघा ते ट्रे बसवलं आहे ना, त्यामुळे बघा कसं आत वरती सामान बसतो बघा सर्व व्यवस्थित.
कोण?
दिलूला आम्ही पाठच्या सीट, पाठच्या रोमध्ये,
खाली आहे.
दिलू पाठी आहे.
मिडल रोमध्ये बसवलंय.
अरे लय पळापळ केली तिने, केस काढली ना.
तिच्यासाठीच लेट झाला. ओमकार, बब्बू आली हा. तू जा तिला घेऊन आधी.
असं दिलूला कसं घ्यायचं, दिलूला असं घ्यायचं आणि पाठी लावायचं. हे बघा
ओमकार जा घरी, नकोच.
ह्याला पकड,
बागम बागी केली तिने.
जा तू, तू जा तू.
असं वेगवेगळं.
केली.
नव्हती.
हा, माझ्या पिल्लू, ए माझ्या पिल्लू, ए पिल्लू, पिल्लू, ए पिल्लू, ए
मोठा झालाय पिल्लू, लय मोठा झालाय. इकडे बघतोय ते, इकडून बघतोय इकडे.
पिल्लू हे बघ कोण बुबू.
हे बघ इकडे बघ, इकडे बघ.
चला आता.
बुबू तुला नाही माहिती आम्ही कुठे गेलेलो?
आई
नाही माहिती.
हा.
कोणतं ग्रेव्हचं?
चला दिलूला खोलायचं म्हणजे सर्व पॅक करायला लागतं आणि पॅक आम्ही तेव्हाच करू शकतो जेव्हा होमस्टेला बुकिंग नाही.
तर सगळा बंद बंद करायला लागतो. हा.
आता 3 दिवस बुकिंग नाही आहेत ना.
हा, ते आहेत ना.
होय.
काय भाई काका बरं आहेत ना? हा.
जेवण करून वाट बघत होतो तुझी.
हो. ते आले ना खाली.
हा, सांगितलं
हो.
आले ते?
आली.
हो.
कधी आली? चाय बी काय घेतलं
नाही.
नाही, ती झोपले.
दिलू
नाही का?
दिलू
ती गणपतीपुळेला जाऊन
कुठे जाते तू दिलू?
दिलू दिलू.
आली. गणपतीपुळेला जाऊन आली.
हे बघ दिलू कुठे चालली.
दिलू किचन मध्ये जाणार.
जा चहा बनव सर्वांसाठी.
आम्ही आता झोपेतून उठलो आणि तुमच्या गाडीची आवाज आली.
मोठी चाय बनव. हा काय?
फोन केला म्हटलं दिल आणला तर म्हटलं मशीन आणायला, तर आपण कट केला.
हो, हे बघ, आत्ता आम्ही उठलो असे डोळे चोळत.
मशीन
म्हटलं
आणली मशीन,
सांगितलेलं
आले.
आणली आणली मशीन.
तुम्ही मला, सांगितलेलं ना दुपारी
घेतलेली.
हा,
सांगितलं.
दिलू कुठे आली तू दिलू एवढ्या दिवसानंतर?
म्हटलं तेव्हा म्हटलं.
तिने मशीन मला घ्यायला सांगितलं.
हा दिलू, हा दिलू,
पुसकते ती, ओंकारावर पुसकते.
रात्रीच तिने लावला होता.
हा?
दिलू कुठे आली? पप्पी दे,
तिला वाटत असेल
परत बेडच्या खाली गेली ती,
पप्पी दे.
अजून पण केस काढेल तो.
हा पप्पी दिली, छोटीशी पप्पी दिली.
परत सोफेच्या खाली गेली.
हा?
ही पळापळच होती.
अय्या, बसली बसली तिकडे ती बघा.
बसा बसा. बुब्बू आणि काळूला, बुब्बू काळू हे तुझ्यासाठी तुमच्यासाठी गिफ्ट आलं होतं. सबस्क्रायबरने गिफ्ट आणलंय तुमच्या दोघांसाठी. एक दिलं आहे, दुसरा वाला आहे बघा. काळू,
तशी गाडी आहे ना, सततवाली आहे तिथे.
काळूला माहिती आहे, बुब्बूला माहिती आहे की त्यांना देतोच आम्ही. हे बघा
तुला पण आवाज नाही देतो ना.
घेऊन अशी एकदम.
कशी
हा असं ना दिल अशी होती, ओंकाराचा केस काढत होता, मग असं असं जात होता ना, तर अशी अशी हात पाय पकडला ओंकारचा, अशी अशी.
पाठून अटॅक केला तिने.
तुम्हाला लाईव्ह बघायचं कशी पकडते ती.
हा.
जरा फॅन ऑफ करतो.
बाई, नको तिला परत हे नको करू.
हा.
नाही काय नाही.
नाही, आवाज काढते ना ती.
नाही का?
दिलू दिलू आता शांत आहे.
ये बाई. हा.
आता दिलूला माहिती आहे आता मी केस बिस नाही. ते पंजा असतो ना केस काढायचा, एक ग्लव्ज आहे, ग्लव्ज, त्याच्यानी केस काढायचं.
हा, तो तिला कळतो.
ते जर बघितलं की तर ती भडकते. आता ती कशी संध्याकाळची वेळ आहे तर ती प्रार्थनेसाठी बसली आहे इकडे.
हा, देवाकडे बघत होती.
ती आता ती ओम नमः शिवाय बोलते तर ओ ओ करते का काय माहिती आता काय करते तू. <clears throat> आता तिला भडकवतं बघ कसं.
श्रेणी काय करतो?
त्यांचं रिफ्लेक्स ऍक्शन, त्यांचं जे ऍक्शन असतं ना पटकन असतं.
ओम बोलते ती. हा.
कोण आहे दिलू? आला पंजावरती आला. आता आता कशी करते बघ आता.
आला आला. आता नागिन नागिन नागिन.
ए बाई,
<laughs>
पॉस पॉस.
कॅमेरामॅन लांब गेलेला आहे.
बाई, केवढा मोठा केला ना.
पॉस.
बाई, ये नको ही.
बाई वाघ आला.
बाई.
साप आला साप.
बिलांची साप, बिलांची नागिन निघाली, नागोबा डुलायला लागला.
बिलांची नागिन निघाली. टुक टुक टिक टिक
बिलांची नागिन निघाली, नागोबा डुलायला लागला.
ठक ठक ठक. ती खेळते हा. हे बघ, हे खेळते ते बाई बघा.
हा, हा.
हो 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 ओ अँड आउट बूम.
हा, वा वा. ए बाई.
ए बाई, बसली बघ कशी. ए, बसली बघ कशी.
हे बाई.
बाई, पॉस पॉस.
आता बघा, आता इकडे इकडे, इधर लेफ्ट राईट लेफ्ट.
सारखी सारखं.
असं असं ना तिला मी एक महिना
ए ग बाई.
पळाली पळाली पळाली, हारली दिलू, हारली.
असं तिला मी एक महिना कंटिन्यू असं केलं, तिचा अर्धा किलो वजन कमी झालेला.
होय, कमी झाला.
हो, मग चांगलं आहे ना, असं केलं पाहिजे तिने.
होय. हा, असं असं ते एक्सरसाइज व्हायला पाहिजे.
म्हणजे ती अशी मुवमेंट होते ना.
दिदू, एक्झॉस्ट लाव. अरे पण लावते लवकर.
काय केलं बघा आमच्या काजलनी.
तुम्हाला बोलवला, या पटकन आतमध्ये.
गॅस चालू ठेवला, नशीब काय ठेवलेला होता त्याच्यात.
काय नु, चल एक्झॉस्ट चालू कर लवकर.
आज आम्हाला खायला काय आहे?
आज आम्हाला चिची चिची.
काय हे बघा, हे आमच्यासाठी पापलेट फ्राय, बांगडा फ्राय.
आज भाई आलेत ना.
म्हणून खुशीमध्ये का?
हा, तो सासऱ्यांना फिश.
कोणती फिश? एक काही खावा, ती तिन्ही ऑप्शन देणार आहे तुम्हाला.
होय.
जे उरेल ते आम्ही खाऊ. जरा एक्झॉस्ट फॅन लावूया. कुठे गेली?
ती मग तिकडे गेली.
मधल्या पॅसेजला आहे.
इथे बसले.